कळवण तालुक्यातून एक मोठी बातमी समोर आली आहे. अभोणा भगुर्डी येथील शासकीय वसतिगृहातील विद्यार्थिनींनी आज कळवण प्रकल्प कार्यालयावर पायी मोर्चा काढत आपला संताप व्यक्त केला. मात्र सहाय्यक जिल्हाधिकारी डॉक्टर कश्मीरा संखे यांच्या यशस्वी मध्यस्थीमुळे अखेर हे आंदोलन मागे घेण्यात आले आहे. वसतिगृहातील मूलभूत सुविधांचा अभाव आणि वॉर्डनच्या कथित मनमानी कारभाराविरोधात विद्यार्थिनी आक्रमक झाल्या होत्या. अभोणा भगुर्डी वसतिगृहातून थेट कळवण प्रकल्प कार्यालयापर्यंत विद्यार्थिनींनी पायी मोर्चा काढला. वॉर्डनकडून मानसिक त्रास, सुविधांवर कुलूप, अस्वच्छ परिसर आणि सक्तीची सुट्टी अशा अनेक तक्रारी विद्यार्थिनींनी मांडल्या. यावेळी विद्यार्थिनींनी तक्रारीचा पाढाच वाचला. वाचनालय, संगणक कक्ष 24 तास बंद, मैदानात अस्वच्छता, अधिकृत सुट्टी नसताना घरी पाठवण्याची सक्ती, वॉर्डनची तात्काळ बदलीची मागणी करण्यात आली. परिस्थिती चिघळण्याआधीच सहाय्यक जिल्हाधिकारी डॉक्टर कश्मीरा संखे यांनी स्वतः पुढाकार घेत विद्यार्थिनींशी थेट संवाद साधला. विद्यार्थिनींच्या सर्व तक्रारी ऐकून घेत वसतिगृहाच्या कारभारात तातडीने सुधारणा करण्याचे निर्देश देण्यात आले. शैक्षणिक नुकसान होणार नाही, सुविधा खुल्या केल्या जातील असा विश्वास प्रशासनाकडून देण्यात आला. प्रशासनाच्या आश्वासनानंतर विद्यार्थिनींनी आपले आंदोलन मागे घेतले असून सध्या परिसरात शांतता आहे. विद्यार्थिनींच्या प्रश्नांवर प्रशासनाने तातडीने दखल घेतल्याने मोठा तणाव टळला आहे. आता दिलेल्या आश्वासनांची अंमलबजावणी होते का याकडे मात्र सर्वांचे लक्ष लागून आहे. प्रखर न्यूजसाठी कळवणहून दीपक बागुल.